दलजीत कौर मॅडम, जज विदिशा परिषद नांदेड. त्याचनंतर राजपुनंतर एकशे पस्तीस किलोमीटरचं अंतर अतिशय घाईघाईने कापावं देणारे माननीय शिवानंद बिंगिरे साहेब ते असणारे तुमचे आमचे कैवारी बापू दासरी यांचा सुद्धा आणि अशा प्रकारे.
प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षी पण जागतिक दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग विद्यार्थ्यांच्या आज या ठिकाणी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन झालेलं आहे. आजच्या या उद्घाटन प्रसंगी नांदेड जिल्ह्यातील सत्तर शाळांमधील सहाशे पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला आहे. या सहभागामध्ये पथसंचलनाद्वारे या कार्यक्रमाचं या ठिकाणी आज उद्घाटन झालं आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या सचिव श्रीमती दलजीत कौर जज मॅडम, यासोबतच नांदेड जिल्हा परिषदेचे ॲडिशनल सी ओ संदीप माळुदे साहेब, अ, नांदेड आपल्या प्रादेशिक उपायुक्त कार्यालय लातूरचे अविनाश देवशेटवार साहेब, मुक्कावर सर डेप्टी सी ओ सामान्य, यासोबत शिवानंद मिनगिरे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण नांदेड आणि आमचे सहकारी बापूजी दासरे, यासोबत समाज कल्याण विभागातील सर्व कर्मचारी आणि नांदेड जिल्ह्यातील सर्व शाळांचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांनी मोठ्या आनंदात उत्साहात या ठिकाणी सहभाग घेतला आहे. आणि उद्या दिनांक चार या दिवशी कुसुम सभागृह नांदेड या ठिकाणी या सगळ्या विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. या सगळ्यांचा च्या माध्यमातून या दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यावं आणि दिव्यांगाप्रती समाजामध्ये सहानुभूती असावी आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळावं, हा या पाठीमागचा उद्देश आहे.